यार, आपण जेव्हा रिअल इस्टेटबद्दल बोलतो तेव्हा एक अशी ॲसेट क्लास आहे ज्याचं नाव सगळ्यांच्या जिभेवर असतं, रिअल इस्टेट. आपण सगळ्यांनी आपल्या आई वडिलांकडून, मोठ्यांकडून ऐकलं असेल की बेटा एक प्रॉपर्टी तरी असलीच पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, यात एक प्रॉब्लेम आहे. काही वर्षापूर्वीपर्यंत जर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची होती तर तुम्हाला लाखो किंबहुना कोटी रुपये घेऊन गुंतवणूक करावी लागायची. पण आता काळ बदललाय. साधारण तीन ते चार वर्षापूर्वी सेबीने भारतात एक नवीन गुंतवणुकीचं साधन लॉन्च केलंय ज्याचं नाव आहे REITs. आता हे REITs काय असतात, त्यात कसं गुंतवणूक करू शकतो, किती परतावा मिळू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी गुंतवणूक करावी आणि कोणी नाही, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी या विषयावर बरीच सखोल रिसर्च केली आहे आणि मी वचन देते, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला REITs बद्दल पूर्ण स्पष्टता मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला भाग, सगळ्यांना रिअल इस्टेटची एवढी क्रेज काय, म्हणजे सर्वप्रथम रिअल इस्टेट एवढं आकर्षक काय हे आपण आधी समजून घेऊया. याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन, म्हणजेच प्रॉपर्टीच्या किमतीत वाढ. आपण पाहिलं असेल की टायर वन आणि टायर टू शहरांमध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षात प्रॉपर्टीच्या किमती अनेक पटीने वाढल्या आहेत. दुसरं कारण भाडे उत्पन्न म्हणजे रेंटल इन्कम. हे तुमच्या निष्क्रिय उत्पन्नाचं एक स्थिर साधन बनतं. तुम्ही जगातील कुठल्याही श्रीमंत व्यक्तीचं पोर्टफोलिओ पाहिलं तर त्यात मोठा हिस्सा रिअल इस्टेटचाच असतो. पण जसं मी म्हटलं, एक मोठी मर्यादा आहे, तिकीट साईज. प्रत्येक जण पन्नास लाख किंवा एक कोटी रुपये परवडू शकत नाही. काही लोक विचार करतात की कर्ज घेऊन गुंतवणूक करू का, पण माझी शिफारस अशी आहे की गुंतवणूकसाठी कर्ज घेणं साधारणतः चांगली स्ट्रॅटेजी नाहीये, कारण कर्जावरील व्याज तुमच्या संभाव्य परताव्याला बऱ्याच प्रमाणात कमी करतं. तर मग सामान्य गुंतवणूकदारासाठी उपाय काय आहे? इथेच कमर्शियल रिअल इस्टेट ही संकल्पना येते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुंतवणुकीच्या दृष्टीने ऑफिस बिल्डिंग, मॉल्स, वेअरहाऊसेस यासारखे कमर्शियल रिअल इस्टेट रेसिडेन्शियल पेक्षा चांगला परतावा देऊ शकतात. पण कमर्शियल रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं बऱ्यापैकी गुंतागुंतीचं आहे आणि या गुंतागुंतीचं उत्तर म्हणजे REITs. आता येतो आपला भाग दुसरा. तर शेवटी हे REITs म्हणजे काय? चला तर मग हे एका सोप्या उदाहरणातून समजून घेऊया. कल्पना करा की तुम्हाला एखाद्या मोठ्या मॉलमध्ये एक छोटासा दुकान घ्यायचं आहे. आता ते दुकान सांभाळण्यात किती त्रास आहे, म्हणजे योग्य भाडेकरू शोधणं, वेळेवर भाडं गोळा करणं, प्रॉपर्टीचं मेंटेनन्स करणं, सगळे पेपरवर्क आणि कर भरणं आणि दुकान बहुतेक वेळा रिकामी राहू नये याची काळजी घेणं. हे ऐकायला पण एक फुल टाइम जॉब सारखं वाटतं ना. आता कल्पना करा की त्या एका दुकानाऐवजी तुम्हाला त्या संपूर्ण मॉलचा आणि आणखी दहा मोठ्या ऑफिस पार्कचा एक छोटासा हिस्सा घेण्याची संधी मिळाली. हेच REITs करतात. जेव्हा तुम्ही एखादं REIT युनिट विकत घेता तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात संपूर्ण कमर्शियल प्रॉपर्टीच्या पोर्टफोलिओमध्ये एक छोटा हिस्सा विकत घेता. यामुळे तुमचा धोका आपोआप कमी होतो. रिट्समधून तुम्हाला दोन प्रकारचे फायदे मिळतात. पहिलं म्हणजे डिव्हिडंड. जितकं भाडं गोळा होतं त्यातील मोठा भाग सेबी नियमानुसार किमान नव्वद टक्के युनिट होल्डर्सना डिव्हिडंड म्हणून वाटला जातो. ते साधारणपणे वर्षाला पाच ते सात टक्क्यापर्यंत असू शकतं. दुसरं म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन. जसं जसं त्या प्रॉपर्टीची किंमत वाढते तसं तुमच्या रिट युनिटचं मूल्य पण वाढतं, म्हणजे अगदी म्युच्युअल फंडच्या एन ए व्ही प्रमाणे. आणि सगळ्यात मोठा फायदा काय माहिती आहे? लिक्विडिटी. रिअल इस्टेटची सगळ्यात मोठी अडचण म्हणजे तुम्हाला ती हवी तेव्हा विकता आली पाहिजे. पण REITs शेअर बाजारात लिस्टेड असतात. तुम्ही त्यांना शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स प्रमाणे बाजाराच्या वेळेत कधीही विकत घेऊ शकता किंवा विकू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, भारतातील सगळे REITs सेबी नियंत्रित आहेत. त्याच्यावर काही कडक नियम आहेत, जसं की किमान ऐंशी टक्के पैसे रेडी टू मूव्ह इन पूर्ण झालेल्या कमर्शियल बिल्डिंगमध्ये गुंतवणूक करावे लागतात. उरलेले वीस टक्के थोडे जोखमीचे प्रोजेक्ट, जसे की बांधकाम चालू असलेल्या प्रॉपर्टीजमध्ये गुंतवावे लागतात. उपलब्ध रोख रकमेपैकी किमान नव्वद टक्के रक्कम डिव्हिडंड म्हणून युनिट होल्डर्समध्ये वाटणं बंधनकारक आहे. हे नियम या गुंतवणुकीला परताव्याच्या दृष्टीने नव्हे पण फसवणूक टाळण्याच्या दृष्टीने सुरक्षित करतात. आता येतो भाग तिसरा. चला आता एक प्रत्यक्ष लिस्टेड रिट पाहूया. हे थोडं अधिक तपशिलात समजण्यासाठी भारतातील पहिलं लिस्टेड रिट एम्बेसी रिटचं उदाहरण घेऊया. ओके, आता बरं हे स्ट्रक्चर पाहून तुम्हाला घाबरायचं नाही, मी ते तुम्हाला सोपं करून सांगते. स्पॉन्सर्स म्हणजे प्रायोजक हे मोठे उद्योगगट असतात जे रिट सुरू करतात. एम्बेसी रिटच्या बाबतीत हे एम्बेसी ग्रुप आणि ब्लॅकस्टोन आहेत, जे जगातील सर्वात मोठ्या रिअल इस्टेट गुंतवणूकदारांपैकी एक आहेत. पब्लिक होल्डर्स, सार्वजनिक युनिट धारक, हे आपल्यासारखे लोक असतात जे शेअर बाजारातून याची युनिट्स खरेदी करतात. ट्रस्टी म्हणजे विश्वस्त, ही एक स्वातंत्र्य संस्था असते. इथे ॲक्सिस ट्रस्टी म्हणू शकतो, ज्याचं काम म्हणजे रिटचं सर्व काम युनिट धारकांच्या हितासाठी होत आहे याची खात्री करणं. मॅनेजर म्हणजे व्यवस्थापक. आता ही टीम रिटच्या प्रॉपर्टीज रोजच्या आधारावर सांभाळते, म्हणजे भाडेकरू आणणं, भाडं गोळा करणं, मेंटेनन्स वगैरे. इथे तुम्ही पाहू शकता की एम्बेसी रिटकडे किती विविध प्रॉपर्टीज आहेत. एम्बेसी रिट हे भारताचं पहिलं आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने एशियातील सर्वात मोठं रिट आहे. हे एकावन्न दशलक्ष चौरस फूट क्षेत्रफळाचं मालकी हक्क आणि संचालन करतं. त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये चौदा मोठे ऑफिस पार्क्स, सहा हॉटेल्स आणि शंभर मेगावॉटचं सोलार पॉवर प्लांटही आहे. त्यांच्या प्रॉपर्टीजपैकी पंच्याहत्तर टक्के किंमत बँगलोरमध्ये आहे. आता येतो आपला भाग चौथा, रिटचं विश्लेषण कसं करायचं, कोणतं रिट चांगलं आहे.
आता तुम्हाला रिट काय असतं हे समजलं असेल, पण गुंतवणूक करायची असेल तर कोणतं रिट चांगलं आहे हे कसं ठरवायचं? इथे तुमचे पारंपरिक शेअर मार्केटचे metrics, P E ratio, E P S, growth वगैरे उपयोगी पडत नाहीत. रिटचे मूल्यमापन करण्यासाठी काही विशिष्ट निकष असतात. चला तर मग एक एक करून पाहूया. पहिलं म्हणजे नाव, नेट असेट व्हॅल्यू म्हणजे रिटची बुक व्हॅल्यू. सूत्र एकूण मालमत्तेची बाजारभावातील किंमत. एकूण कर्ज. साधारणपणे रिटच्या नावपेक्षा दहा ते पंधरा टक्के कमी किमतीवर युनिट्स बाजारात ट्रेड होतात. एकोणतीस जुलैच्या आकडेवारीनुसार एम्बेसी आणि ब्रुकफील्ड डिस्काउंटवर, माइंडस्पेस आणि नेक्सस प्रीमियमवर ट्रेड होत आहेत. दुसरं वेल म्हणजे वेटेड ॲव्हरेज लीज एक्सपायरी. सरासरी भाडे करार संपेपर्यंत किती वेळ उरला हे दाखवतं. जितकं जास्त तितकं चांगलं. एम्बेसी आणि ब्रुकफील्डचं वेल हे सात सहा वर्ष आहे, खूप स्थिर आहे. म्हणजे नेक्ससचं पाच वर्ष आहे, सगळ्यात कमी. तिसरं ऑक्युपन्सी रेट. सध्या पोर्टफोलिओपैकी किती टक्के जागा भाडेकरांनी वापरलेली आहे हे दाखवतं. नव्वद टक्केपेक्षा जास्त असणं आदर्शक आहे. नेक्सस नाईन्टी सेवन पर्सेंटसह पहिल्या क्रमांकावर, mind space ninety one percent आणि एम्बेसी एटी फाईव्ह पर्सेंट. चौथं डिस्ट्रीब्युशन यील्ड. युनिट धारकांना मिळणारं डिव्हिडंड टक्केवारीत. हमखास नसतं पण कार्यक्षमतेवर अवलंबून असतं. ब्रुकफील्ड सिक्स पॉईंट थर्टी पर्सेंटसह अव्वल आहे. पाचवं loan to value L T V. एकूण कर्ज एकूण मालमत्तेची किंमत. कमी एल टी व्ही म्हणजे कमी जोखीम. माइंड स्पेस सतरा टक्के, नेक्सस एकोणीस टक्के म्हणजे कमीच आहे. Embassy twenty nine percent, Brookfield thirty three percent जास्त. आता सहावं म्हणजे डायव्हर्सिफिकेशन आणि स्पॉन्सर क्वालिटी. पोर्टफोलिओ वेगवेगळ्या शहरात आणि भाडेकरांमधून विभागलेला असेल तर जोखीम कमी होते. मजबूत प्रायोजक ब्लॅकस्टोन, ब्रुकफील्ड ब्रँड विश्वास आणि चांगल्या डील्स देतात. एम्बेसी प्रामुख्याने बँगलोरमध्ये, माइंडस्पेस मुंबई, हैदराबाद, ब्रुकफील्ड उत्तर भारतात, नेक्सस सर्वाधिक विविधीकृत. आता आपण पाहूया रिट्सचे तोटे म्हणजे कॉन्स. पहिला म्हणजे शेअर बाजारासारखे प्रचंड परतावे, शंभर गुणा, दोनशे गुणा REITs देत नाहीत. भारतात भाडं वाढीच्या गतीनुसारच परतावा मिळतो. दुसरं म्हणजे रिटमध्ये गुंतवणूक केल्यावर तुम्हाला प्रॉपर्टीचा हक्क मिळत नाही, फक्त ट्रस्ट युनिट्स मिळतात. जर हे दोन तोटे तुम्हाला चालत असतील तर REITs तपासून पाहू शकता. मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला REITs बद्दल चांगली माहिती मिळाली असेल. आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा.